नाश्त्यामध्ये काही हेल्दी खायचं म्हटल्यावर काय बनवायचं तेच कळत नाही, म्हणून आज मी घेऊन आली आहे अशीच एक हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी एक वाटी हिरवे मूग रात्रभर भिजत ठेवले होते. आता मिक्सरच्या भांड्यात हिरवे मूग, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर, जिरं, एक चम्मच जिरं, थोडं पाणी टाकून याची एक पेस्ट करून घेऊया. बनवलेलं बॅटर आता एका मिक्सिंग बोलमध्ये ट्रान्सफर करून घ्या. आता यात थोडी हळद, बारीक चॉप्ड केलेले कांदे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, पांढरे तीळ टाकून या सगळ्यांना एकजीव करून असं मिक्स करून घ्या. आता यात 2 ते 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ प्लस 3 टेबलस्पून बेसन पीठ टाकून या सगळ्यांना एकजीव करून घ्या. पॅन गरम झाला की त्यावर थोडं ऑइल ब्रश करायचं आहे. मग आता यावर हलक्या हाताने थोडं बॅटर टाकून स्प्रेड करून घेऊया. हलक्या हाताने बॅटर स्प्रेड केलं की तुमचा चिला तुटणार नाही. आता यावर एक कमीत कमी 5 मिनिट याला मीडियम फ्लेमवर झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर या चिल्याला साईडनी तेल टाकायचं आहे, प्लस वरच्या बाजूनी पण तेल असं ब्रश करून घ्या. आता याला असं पलटून घ्यायचं आहे. बघा, एका साईडनी खूप छान कलर दिसतोय आपल्याला. आता याला असं पलटवलं 2 मिनिटांनंतर तर याचा कलर पण खूप सुरेख आलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता. तयार आहे आपलं simple plus healthy breakfast. Video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.